लावितसे वेड जीवाला.
अरुणी भया अरुणी दया अरुणी भया अरुणी दया दाखवी माया हे धाव आता
हे
हे धाव आता.
हे यदुराया हे धाव
हे नाम तुझे लावितसे वेड जीवाला.
प्रभु नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे, नाम तू प्रभु नाम तुझे लावितसे वेड जीवाला.
अरुणी भया करुणी दया अरुणी भया करुणी दया
दाखवी माया हे धाव हे यदुराया हे धाव हे यदुराया हे धाव हे यदुराया.
ज्ञानव नाटकी हरिनट झाला. सूत्रधार मी या विश्वाचा, सूत्रधार मी, सूत्रधार मी, सूत्रधार मी या विश्वाचा, सुंदर लीला नवी जगाला, सुंदर लीला, सुंदर लीला, सुंदर लीला नवी जगाला. इष्ट काम सिद्ध, सर्व मनोरथा सफला संतू. पार्था, मंगलमय आशीर्वाद या तुझ्या देवाचा आहे.
धन्य धन्य झाला हा पार्थ, धन्य धन्य झाला.
पण पार्था,
हे देवा, क्षणभर का होईना तुझा राग आम्हाला आलेला, पण तुझा मुखकमल पाहिलं, तुझं दर्शन घेतल्यानंतर राग कुठच्या कुठं निघून गेला.
हा
तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी.
बाहूंची वृद्धी होईल असा मंगलमय आशीर्वाद. पण पार्था, काय पाहतोय मी? नेहमी मला भजणारे, मला पुजणारे माझे दोन बालवीर या क्षणी पाठमोऱ्या कृतीनं माझ्याकडे उभे आहेत. याला कारण नेमकं काय?
देवा, हे दोघे तुझ्यावर न पाहता तुझ्यावर पाठ करून उभे,
हा, यांची पाठ माझ्यावर का?
याचं नेमकं कारण काय आहे हे त्यांच्या स्वमुखानच ऐक भगवंता.
मीच विचारू? ठीक आहे. ए माझ्या लाडक्या भक्ता वृषकेतू, अरे वृषकेतू, एवढा रागानं फुगलायस का बरं? अरे काय झालं? अरे बोल म्हणतोय, काय झालं? तुझा देव तुला दर्शन देण्यासाठी इथपर्यंत आलाय.
मी कुठल्या देवाला हाक दिली नाही, माझा कुणी देव नाही आणि मी कुठच्या देवाला भजत नाही.
वा. म्हणजे माझी तुला गरज नाही?
मला आता तरी गरज नाही.
म्हणजे आता गरज नाही? याच्यापूर्वी माझी वेळोवेळी तुला गरज होती आणि आता गरज नाही असं म्हणतोस, पण झालंय काय?
देवा, राग आलाय मला.
हा, माझा माझा राग?
तुला ज्ञात आहे, मला सहजासहजी राग तसा येत नाही, पण जर आला तर सहजासहजी जात नाही.
बरोबर आहे. पण नेमका राग तुला का आलाय?
आज तुझा राग मला आलेला आहे.
का?
देवा, तुझेच शब्द होते, तूच मला आशीर्वचन दिलं होतंस.
हा, हा,
ज्यावेळी अनुशाल्वाचा शेवट मी केला आणि माझी कृष्ण भक्ती किती आहे हे ज्यावेळी मी पटवून दिलं, त्यावेळी देवा तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले.
जरूर. हा,
वृषकेतू, ज्या ज्यावेळी तुम्हाला हाक देशील, हाके सरशी तुझ्यावर आलेलं अरिष्ट दूर करण्यासाठी तुझ्या दयेचा देव तुझ्या नेत्रासमोर येऊन उभा राहील.
जरूर.
देवा, एकदा नव्हे, एकदा नव्हे, 3 वेळा तुला हाक दिली, एकदाही माझ्या हाकेला ज्या देवानं किंमत दिली नाही, ज्याची मला किंमत नाही त्याची मला किंमत नाही.
काय <laughs> हे तुझं कशामुळे होतंय मला कळतंय.
थांब सांगतो. देवा, देवा,
कारण रागाला डोळे नसतात आणि रागाच्या भरात माणूस काही बोलून जातो.
तू माझी किंमत राखू शकला नाहीस आणि म्हणूनच मी तुझ्यावर राग धरला.
तू काळजी करू नको. हा
मी तुझी किंमत राखणार नाही.
हा, म्हणजे तू माझ्याशी एक शब्द सुद्धा बोलणार नाही.
एक शब्द बोलणार नाही तो नाही.
अरे
याआधी तुझ्या चरणापर्यंत बिलगत होतो, आता तुझा आशीर्वादही मला नको,
हो, अरे किती वेळा माझ्या दर्शनासाठी येऊन गेला आणि आता माझं दर्शन सुद्धा तुला घ्यायचं नाही.
मला गरजच नाही.
माझ्या आशीर्वचनाची तुला गरज नाही.
हा काय
आलं लक्षात? तू रागे का भरला? तुझ्या हाके सरशी मी दाव घेतली नाही म्हणून. काळजी करू नकोस, तुझ्या शंकेचं निरसन मी जरूर करेन. अरे मेघवर्णा, अरे मेघवर्णा, काय झालं काय?
ये कोणाक देतोय?
एवढा फुगलायस का?
हा कोण देतोय?
तुझा देव तुला हाक देतोय.
कोण?
तुझा देव.
माझा देव? मी नाही कुठल्या देवाला ओळखत.
काय?
माझा कुणी देव नाही.
तू मला ओळखत नाहीस? अरे पण तू रागे का भरलाय? काय झालंय काय? एवढा फुगत का चाललाय?
मेघाप्रमाणे ज्याची गर्जना, त्यानं तुला हाक दिली त्याची हाक तुझ्या कर्णाबद्दल पावली नाही.
हा हा आली होती ना,
आणि आता काय म्हणाला, माझी हाक जर ऐकू आली,
आली होती. तुझी हाक माझ्या कानी ऐकू गेली,
मग माझ्या हाक्यासाठी का आला नाही?
याला सुद्धा कारण आहे. अरे ते कारण पहिल्यांदा जाणून घ्या आणि मग माझ्यावर रागे भरा.
कारण
याची सुद्धा हाक माझ्या कानी गेली होती. तुझी हाक मला ऐकू आली होती, पण मी येऊ शकलो नाही.
देवा,
याच्या मागेही कारण होतं.
कारण काय?
कारण अरे तुला ज्ञातच आहे, 16 सहस्र 108 माझ्या बायका आहेत आणि 8 ज्या महत्वाच्या आहेत, त्यातील महत्वाची माझ्यासाठी आणि माझी आवडती रुक्मिणी, तिच्या सदने मी होतो. तुझी हाक माझ्या कणीबद्दल पावता क्षणी तुझ्या हाकेसरशी हा देव तिथं तात्काळ बसला गेला.
काय
हो, तुझ्या हाकेवर.
काय म्हणालास?
हो,
माझ्या हाकेवर? देवा, नेमकं तुला मला काय सूचित करायचं आहे?
म्हणजे तुझ्या हाकेवर असं नाही, मी तिथं गेल्यानंतर पंचभगवानाचं भोजन माझ्या समोर वाढून ठेवलं होतं आणि ते भोजन भक्षण करण्यासाठी पाटावर मी बसलो होतो. आता मला सांग, अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे, मग त्याचा त्याग करून मी इथं कसा आलो असतो? म्हणून येऊ शकलो नाही.
म्हणजे अन्नदेवतेचा अपमान होऊ नये म्हणून माझ्या हाकेसरशी तू आला नाही.
जरूर देवा सत्य आहे,
देवा क्षमा कर मला, नसता राग धरला.
याच्याही पेक्षा तुझा उत्कर्ष होईल असा शुभाशीर्वाद तुला आहे.
देवा, यानं हाक दिली तेव्हा तू भोजनाच्या ताटावर बसला म्हणून येऊ शकला नाही.
हा खरंय.
मग मला सांग, मी हाक दिली तेव्हा का आला नाही?
काय ते तुझ्या हाकेवर मी पाणी सोडलं.
अरे
झालं काय?
देवा,
देव काय म्हणतो हे नीट ऐकून घे.
आतापर्यंत ज्या देवाला भजलं पुजलं तो देव माझ्या हक्क्यावर पाणी सोडतो, म्हणजे माझ्या हक्क्याला काही किंमतच नाही की का?
नाही नाही, हे स्वाभाविक आहे. त्याला राग येणं स्वाभाविकच आहे. त्याला असं वाटलं असेल की तुझ्या हाकेवर पाणी सोडलं.
माझ्या हक्क्यावर पाणी सोडतो
अरे ऐकून घे देव काय सांगतोय ते.
अरे ऐकून तरी घे, तुझ्या हाकेवर मी पाणी सोडलेलं नाही.
मग
तुझी ज्यावेळी हाक मला ऐकू आली त्यावेळी सुद्धा मी निमग्न होतो, महत्वाच्या कामात होतो. कळलं?
आणि म्हणून माझ्या हक्क्यावर पाणी सोडलं.
अरे संकल्प उदक हातावरून सोडलं आणि त्याच वेळी नेमकी तुझी हाक माझ्या कणीबद्दल पावली होती, म्हणून मी असं म्हणालो तुझ्या हाकेवर मी पाणी सोडणार नाही.
हा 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 म्हणजे देवा माझी सुद्धा हाक ऐकू आली.
हा हा,
तेव्हा व्यस्त होता म्हणून आला नाही.
आणि सर्व झाल्यानंतर याची हाक ऐकू आली म्हणून इथपर्यंत आलो.
क्षमा कर, क्षमा कर.
तुलाही शुभ आशीर्वाद आहे. परंतु आता अनेक विचाराची विचारवली आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली तुमच्या सर्वांच्या मनात आहे असा मनोभास मला होतोय. नेमकं झालंय काय? हा,
तुला ज्ञात आहे, आज पांडवांनी अनेक अश्वमेध करण्याचा निश्चय केला आणि त्यासाठी पृथ्वी दिग्विजयासाठी सोडलेला श्यामकर्ण वारू, या वारूच्या रक्षणासाठी पांडव गजकातील हे बालवीर त्याच्या मागावून असतात.
जरूर. हा,
पण आज अकस्मात प्राप्त काळ होता आणि अश्वाला गती देण्याचं कार्य बालवीराने केलं, पण एकाएकी अश्व अदृश्य झाला, यांना कुठेही तो सापडला नाही.
हा.
हे साशंकित होऊन आमच्यापर्यंत छावणीत आले आणि आमचा मार्गदर्शक तू.
आणि म्हणजे पार्था, आज कुठंतरी तुम्ही अडचणीत सापडलात म्हणून माझा धावा केला.
देवा, यावेळी तू मार्गदर्शन आम्हाला केलंस, त्या अनुषंगानं आम्ही वाटचाल केली.
काय? हो, जरूर,
पांडवांना प्रत्येक वेळा विजय संपादन झाला.
त्रिवार सत्य आहे.
फक्त देवा सांग, अश्व कोणत्या राज्यात गेलाय आणि अश्वाला कुणी बंधन केलंय?
हा, आणि एवढंच तुम्हाला कथन करायचंय ना, मग चिंता करू नका. ओम ब्रह्मणे ब्रह्मरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्मरूपा.
देवा देवा, एकाएकी स्तब्ध का झाला?
यालाही कारण.
चेहऱ्यावरील भाव बदलले.
आता तुम्ही एक काम करा, हा तुमचा हैमेद आहे ना, तो आता इथंच थांबवा,
काय
काय झालं देवा?
कारण आता अश्व तुम्हाला मिळणार नाही हे आता नाही, भविष्यात सुद्धा तुम्हाला कुणालाही शक्य होणार नाही.
देवा, हे तुझ्या मुखातून निघणारे शब्द काय का?
यालाही कारण आहे. मी असं वक्तव्य करतो याच्या मागे सुद्धा महत्वाचं कारण आहे. कारण आतापर्यंत मी यांचे पराक्रम पाहिले, अलीकडे याचे पराक्रम भरपूर मी ऐकत आलो आणि हा पराक्रम भविष्यातही करेल यात तिळमात्रही शंका नाही. पण आता जिथं अश्व गेलाय तिथं हा किंवा हा अन्य कुणी जाता उपयोगाचे नाही.
देवा,
कारण ते आतापर्यंत यालाही
आमच्या पराक्रमावर विश्वास.
आमच्या पराक्रमावर संशय घेतोय.
नाही नाही नाही, तुमच्या पराक्रमावर संशय नाही, पण त्याच्यापेक्षा माझा जास्त विश्वास त्याच्या पराक्रमावर.
देवा, फक्त नाव कथित कर, काळाचा महाकाळ जरी असला तरी आमच्या पराक्रमायोगे त्याला चीत करण्याचं सामर्थ्य आमच्या मध्यभागात आहे.
नाही, तुमची वीरश्री माझ्या लक्षात जरूर येते. आतापर्यंत लहान मोठे पराक्रम तुम्ही केलातही, पण आता जर का तिथं गेलात सुखासुखी मागं याल असं काही मला वाटत.
देवा, फक्त आम्हीच नव्हे तर येताना अश्व सुद्धा माघारीच घेऊन येणार आहोत. फक्त त्याचं नाव कथन कर.
हे मेघवर्णा वृषकेतू पार्था, तुम्हाला नावच ऐकायचंय, पण मी का सांगत नव्हतो, त्याचे पराक्रमच एवढे महान आहेत, त्याची ख्यातिकीर्ती तेवढी महान आहे, सूर्याच्या तेजस्वी किरणाप्रमाणे त्याची ख्यातिकीर्ती आहे आणि त्याच किरणांच्या योगे करून हे दोघे होरपळून जातील याची मला जास्त भीती आहे.
देवा,
तुम्ही काही तिकडे जाऊ नका.
हृदयाला पोचणारे शब्द पुन्हा उच्चारू नको, फक्त नाव कथित कर.
यांची मला जास्त गरज आहे, त्यामुळे यांना काही तिकडे पाठवू नको, दुसऱ्या कोणाचा तरी विचार कर.
देवा,
हे काही माघारी येणार दिसत
देवा, अश्वाची नितांत गरज आहे.
देवा,
आमच्या
आहे.
अश्वाची गरज आहे.
आम्हाला अश्वाची गरज आहे, फक्त अश्व कुठे आहे तेवढा सांग.
मग तुमच्या अंगी जर का एवढे पराक्रम असतील आणि तुमचे पराक्रम तुम्हाला सिद्ध करून अश्व पुनश्च प्राप्त करून घ्यायचा असेल तर ऐका, अश्व कुठं गेलाय?
कुठे गेले?
रत्नपूरचे राजे राजकर्ता राजा मयूरध्वज याचा पुत्र ताम्रध्वज यांना आपलं अश्वबंधन केलं.
बस.
बस.
देवा, रत्नपूरचे राजकर्ते राजा मयूरध्वज यांचा पुत्र ताम्रध्वज यांना जर का अश्वबंधन केलं असेल स्वतः रत्नपूर पर्यंत जाईल, अश्वाची गुप्तता करील.
हा जरूर. मेघवर्णा, एकदा नको, 100 वेळा विचार कर आणि जा.
देवा, आता विचार करण्याची वेळ नाहीये, फक्त अश्व माघारी आणायचंय, अश्व माघारी आणायचंय.
हा नक्की.
रसिको, सौ शुभलक्ष्मी माधव, सौ शुभलक्ष्मी माधव हिनं कलेचा बहुमान करून हे बहुमान 500 रुपयाचं पारितोषिक दिलंय. सौ शुभलक्ष्मी माधवीचे आभार मानून पारितोषिकाचा स्वीकार. त्याचप्रमाणे रवींद्र मयेकर, रवींद्र मयेकर यांनी कलेचा बहुमान करून हे बहुमोल पारितोषिक दिलंय. रवींद्र मयेकर यांचे आभार मानून पारितोषिकाचा स्वीकार.
नटरसिको, नटवर नटसम्राट लोकराजामध्ये वडिलांच्या आठवण वितरत त्यांचा मित्र सन्मानित आनंद शिरसाट याचकडून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. तसंच रवींद्र मयेकर याचकडून बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. आमचे मित्र सर्वेश शिवाजी नेरूरकर राहणार नेरूर याचकडून कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 200 रुपयाचा पारितोषिक आलाय. कुमारी हविषा तुषार नेरूरकर हिचकडून बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. तनुष तुषार नेरूरकर याचकडून बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. पोलीस हवालदार तांबे साहेब यांच्याकडून बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. तसंच एक दशावतार नाट्यकलावंत सन्मानित सुभाष परब यांच्याकडून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 500 रुपयाचा पारितोषिक आलाय. तसंच कुमार रुद्रांश पंढरीनाथ पारधी याचकडून कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 100 रुपयाचा पारितोषिक आलाय. तसंच सौभाग्यवती शुभलक्ष्मी माधव यांच्याकडून बहुमोल 500 रुपयाचा पारितोषिक आलाय. नटवर नटसम्राट लोकराजा माझे वडील यांच्या पवित्र स्मृती सुबंधन करून सर्व बक्षिसांचे आभार म्हणून जमलेल्या सर्व रासिक मायबाप प्रेक्षकांना त्रिवार अभिवादन करून संयुक्त दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं याचा स्वीकार करतो.
तसंच सौभाग्यवती शिवलक्ष्मी माधव, सौभाग्यवती शुभलक्ष्मी माधव राहणार मुंबई गिरगाव यांनी सुद्धा कलागुणांचा गौरव करण्यासाठी लाखमोलाचं 700 रुपयाचं पारितोषिक दिलं. त्यांचा आणि तुमचे आभार मानून गणरायाला वंदन करू या पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार. तसेच माननीय गणेश तसेच जितेंद्र पांचाळ, माननीय गणेश गोडे आणि जितेंद्र पांचाळ यांनी सुद्धा कलागुणांचा गौरव करण्यासाठी लाखमोलाचं पारितोषिक दिलं. त्यांचा आणि तुमचे आभार मानून संयुक्त दशावतार नाट्य मंडळातर्फे यांचा
नटरसिंह, पोलीस हवालदार तांबे यांनी आमच्या संगीत साथीच्या कलेचा बहुमान करून बहुमोल पारितोषिक दिलंय. पोलीस हवालदार तांबे यांचे आभार मानून आमची संगीत साथ हार्मोनियम वादक अमोल मोचेमाडकर, पक्ववादक किसन नेमळेकर आणि तालरक्षक विनायक रावळे यांच्या वतीनं पारितोषिकाचा स्वीकार.
तसंच नाटरसिको, नटावर नटसम्राट लोकराजामध्ये वडिलांच्या आठवणीप्रित्यर्थ त्यांचे मित्र सन्मानित योगेश कदम राहणार सरंबळ यांच्याकडून कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल 200 रुपयाचा पारितोषिक आहे.
त्याचप्रमाणे
लोकराजामध्ये वडिलांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून योगेश कदम यांचे आभार मानून बहुमोल बक्षिसाचा स्वीकार करतो.
नाटरसिको सौभाग्यवती शुभलक्ष्मी माधव हिनं आमच्या संगीत साथीच्या कलेचा बहुमान करून बहुमोल 1500 रुपयाचा पारितोषिक दिलाय. सौभाग्यवती शुभलक्ष्मी माधव यांचे आभार मानून आमच्या संगीत साथीदारांच्या वतीनं पारितोषिकाचा
नाटक सन्माननीय आनंद घाडीगावकर, आनंद घाडीगावकर राहणार धावनोळे याचकडून हे लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. आनंद घाडीगावकर यांचे आभार मानून याचा स्वीकार. तसेच शुभलक्ष्मी माधव, शुभलक्ष्मी माधव याचकडूनही हे लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचे तुमचे आभार मानून याचा स्वीकार. तसेच पोलीस हवालदार तांबे साहेब यांच्याकडूनही हे लाख मोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. तांबे हवालदार साहेब यांचे आभार मानून याचाही स्वीकार. तसेच अर्णव भूषण कोरगावकर, अर्णव भूषण कोरगावकर याचकडूनही हे लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. अर्णव भूषण कोरगावकर यांचे आभार मानून याचा स्वीकार. तसेच सोहम संतोष कोरगावकर याचकडूनही हे लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. सोहम संतोष कोरगावकर यांचे आभार मानून याचा स्वीकार. तसेच कैलासवासी रमेश शंकर वरावडेकर, कैलासवासी रमेश शंकर वरावडेकर यांच्या आठवणीप्रित्यर्थ त्यांची पत्नी श्रीमती रश्मी रमेश वरावडेकर हिचकडूनही हे लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. रमेश शंकर वरावडेकर यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना करून रश्मी रमेश वरावडेकर हिचे आभार मानून या सर्व पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार.
नाटरसिको शुभम खेडेकर आणि सुषमा खेडेकर राहणार वेंगुर्ला दाभोली यांनी कलेचा बहुमान करून बहुमोल पारितोषिक दिलाय. शुभम खेडेकर आणि सुषमा खेडेकर यांचे आभार मानून पारितोषिकाचा स्वीकार. त्याचप्रमाणे मालवणी संस्कृती यूट्यूब चॅनल पंढरीनाथ पारधी राहणार मोरे यांनी आमचे पक्ववादक किसन नेमळेकर यांच्या कलेचा बहुमान करून बहुमोल पारितोषिक दिलाय. मालवणी संस्कृती यूट्यूब चॅनल पंढरीनाथ पारधी यांचे आभार मानून पक्ववादक किसन नेमळेकर यांच्या वतीनं पारितोषिकाचा स्वीकार.
तसेच सन्माननीय नामदेव घाडीगावकर, सन्माननीय नामदेव घाडीगावकर यांच्याकडूनही हे लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय नामदेव घाडीगावकर यांचे आभार मानून याचा स्वीकार.
नाटरसिको सौभाग्यवती शुभलक्ष्मी माधव, सौभाग्यवती शुभलक्ष्मी माधव यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यास लाख मोलाचं पारितोषिक आहे. शुभलक्ष्मी माधव यांचे आभार म्हणून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे आमचे परममित्र स्वप्नील पालव आणि पांडुरंग पालव यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यास लाख मोलाचं 200 रुपयाचं पारितोषिक आहे. स्वप्नील पालव आणि पांडुरंग पालव यांचे आभार म्हणून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे स्वप्नील पालव आणि पांडुरंग पालव यांनी आमचे तालरक्षक विनायक राऊळ यांच्या कलागुणांचा गौरव करण्यास लाख मोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक आहे. स्वप्नील आणि पांडुरंग यांचे तालरक्षक यांच्या वतीने आभार म्हणून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे हवालदार तांबे यांनी कलागुणांचा गौरव करून लाख मोलाचं पारितोषिक आहे. पारितोषिक दात्यांचे अत्यंत आभार.
मग देवा निघालो या क्षणी अश्वाची मुक्तता करण्यासाठी.
हा हा
माझ्या पराक्रमायोगे अश्वाची मुक्तता करीन आणि माझे पराक्रम पुन्हा तुम्हाला सिद्ध करून दाखवेन.
हे कृष्णा, आज बाल योद्ध्यांच्या वीरश्रीना तू जागृत केलेलं आहेस.
जरूर.
मग त्यांच्या रक्षणासाठी आणि अश्वाच्या प्राप्तीसाठी
बाल योद्धे इथून गेले त्याच्या रक्षणासाठी गेला नाही गेला.
देवा, तुझ्यावर माझा विश्वास नाही असं नाही रे, कारण मला ज्ञात आहे तू किती जरी काही सांगितलं तरी शेवटी पार्थाशिवाय प्रिय तुला काही नाही.
हा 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 आणि माझ्याशिवाय तुला काही नाही.
हा पार्थ जगविख्यात झालाय तो देवा फक्त आणि फक्त तुझ्याच आशीर्वादानं.
अगदी त्रिवार सत्य.
देवा, हे जे आम्ही अश्वमेध यज्ञ चालविलाय त्याला सुद्धा मर्यादा आहे.
हा हा जरूर.
काही वर्षाच्या कालावधीत तो पूर्ण झाला पाहिजे, अर्थात अश्वमुक्तता झाली पाहिजे.
अगदी त्रिवार सत्य आहे. मग चल, बाल होते इथून गेलेच खरे, मग माझ्या समवेत त्यांच्या रक्षणासाठी आपल्याला तिथं
सिंहासनी मनाच्या अभिषिक्त तूची राजा, दयात देवारा मार्गस्थ दीप माझा, तव संगती सुखाचे, तव संगती सुखाचे, साम्राज्य मी लुटावे अनिमिष लोचनानी वाटे.